नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. मावळ तालुक्यातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी व त्या सोडविण्यासाठी गुरुवारी भेगडे लॉन्स वडगाव मावळ येथे मावळचे कार्यक्षम आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसामान्य जनतेसाठी आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. या आमसभेमध्ये मावळ तालुक्यातील पवन मावळ, नाणे मावळ, अंदर मावळ या ठिकाणाहून बहुसंख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. सर्वसामान्य नागरिकांना होत असलेल्या त्रासाचे सविस्तर वृत्त आमसभेत मांडण्यात आले होते. यावेळी शासकीय यंत्रणेतील सर्व अधिकारी वर्ग देखील उपस्थित होता. नागरिकांच्या समस्या जाणून घेत मग त्या सार्वजनिक विभाग, पंचायत समिती असो व वीज वितरण विभाग किंवा पाणीपुरवठा विभाग, वन विभाग अशा विविध विभागातील सर्वच अधिकाऱ्यांना सक्त ताकीद देऊन जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या होत्या. नागरिकांनी मांडलेले प्रश्न जर सोडविले नाहीत तर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असेही यावेळी सांगण्यात आले. शासकीय यंत्रणा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे आरोप यावेळी नागरिकांकडून करण्यात आले. सूचना देऊनही जे अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच सदर आमसभेत उपस्थित राहिले नाहीत त्यांच्यावर देखील कारवाई करावी असे सांगण्यात आले. उपस्थित नागरिकांच्या समस्येचे निरसन करताना उपस्थित अधिकारी वर्ग अप्रत्यक्षपणे कमी पडत असल्याचे चित्र आमसभेत पाहायला मिळाले. नागरिकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत आमदारांनी देखील अधिकाऱ्यांचे चांगलेच कान उघडणे केले. सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणीपुरवठा विभाग, वीज वितरण विभाग, पाटबंधारे विभाग अशा विविध विभागातील अधिकाऱ्यांच्या कामकाजाचा भोंगळपणा देखील यावेळी दिसून आला. ही आमसभा सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत पार पडली. तत्काळ निरसन झालेल्या समस्यांच्या समाधानावर नागरिकांनी आमदार सुनील अण्णा शेळके यांचे आभार देखील मानले. यावेळी मावळचे कार्यक्षम सुनील अण्णा शेळके, मावळ मुळशीचे उपविभागीय अधिकारी सुरेंद्र नवले, गट विकास अधिकारी सुधीर पी भागवत, मावळ तहसीलदार विक्रम देशमुख समवेत पंचायती समितीचे तसेच जिल्हा परिषदेचे सर्व क्षेत्रातील अधिकारी वर्ग सदस्य यावेळी उपस्थित होते.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.